आज एक अत्यंत दुःखद बातमी समोर येत आहे. जगप्रसिद्ध अजिंठा लेणी पाहण्यासाठी आलेल्या पुणे येथील एक महिला पर्यटकाचे लेणी परिसरातच हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले आहे. या घटनेमुळे लेणी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. नेमकी काय घडली घटना आणि त्यावेळी मदत कशी मिळाली याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडनं.
जगप्रसिद्ध अजिंठा लेणी, जिथे दररोज हजारो पर्यटक भेट देतात, तिथे एक दुःखद घटना घडली आहे. पुणे येथील योगिता महेश सावंत या त्यांच्या कुटुंबांसोबत अजिंठा लेणी पाहण्यासाठी आल्या होत्या. लेणीच्या पायऱ्या चढून गेल्यावर त्या लेणी क्रमांक 1च्या जवळ जात असतानाच त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यांच्यासोबतच त्यांचे पती महेश राजाराम सावंत आणि त्यांची 2 मुली व 1 मुलगा असे कुटुंबातील सदस्य होते. या घटनेची माहिती मिळताच तात्काळ मदतीसाठी धावपळ सुरू झाली. रुग्णवाहिका चालक अमर जाधव यांनी फर्दापूर येथील नरेंद्राचार्य महाराज यांच्या रुग्णवाहिकेतून श्रीमती सावंत यांना तातडीने अजिंठा ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. या दरम्यान पोलीस भरत कोळी यांनीही तत्परता दाखवत महिला पर्यटकास त्यांच्या कारमधून लेणीमधून टी पॉइंट पर्यंत आणण्यासाठी मदत केली. परंतु उपचारांना प्रतिसाद न मिळाल्याने ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी योगिता सावंत यांना तपासले आणि त्यांना मृत घोषित केले. या दुःखद घटनेनंतर लेणी परिसरात आपत्कालीन स्थितीत तातडीने वैद्यकीय मदत मिळावी याकरिता रुग्णवाहिका कायमस्वरूपी ठेवण्याची मागणी उपस्थित असलेल्या अन्य पर्यटकांनी केली आहे.